विद्यार्थी मित्रांनो, इयत्ता पाचवीच्या मराठीच्या तासाला आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतो. गेल्या तासाला आपण पाठ क्रमांक अठरावा कारागिरी या पाठाला सुरुवात केलेली आहे. या पाठाचा हा दुसरा तास आहे. विद्यार्थी मित्रांनो, पान नंबर बावन्नवर पहिल्या पॅरेग्राफपासून सुरुवात करूया. बघा तर आपण मागच्या वेळी काय पाहत होतो, तर मागच्या वेळी परडी कशी बनवायची आणि आपल्या आसपास ज्या कलाकसुरीच्या वस्तू बनतात त्यांचं महत्त्व पण आपण जाणून घेतलं. बघूया तर, ऐटीवरून निघालं म्हणून सांगते हां, आमच्या थोरल्या काकूला रांगोळी काढायचा दांडगा नाद होता. टिपक्यांच्या तऱ्हेतऱ्हेच्या रांगोळ्या अंगणात ती अशी काढायची की त्या भुई फुलांना बघून उभ्या गावानं हेवा करावा. बघा विद्यार्थी मित्रांनो, की काही काहींच्या हातामध्ये इतकी चांगली कला असते ज्याचा विचार आपण करू शकत नाही. आणि म्हणून तसं आमच्या थोरल्या काकू ज्या होत्या त्या त्यांना रांगोळी काढायचा खूप मोठा नाद होता. नाद असणे म्हणजे छंद असणे. ठिपक्यांच्या तऱ्हेतऱ्हेच्या रांगोळ्या अंगणात ती अशी काढायची की भुई फुलांना बघून उभ्या गावानं हेवा करावा, म्हणजे गावानं तारीफ करावी, गावानं कौतुक करावं. इतक्या चांगल्या रांगोळ्या आमच्या थोरल्या काकू काढायच्या. आम्ही मुली तिच्या हाताखाली शेणानं सारवायचं काम आमच्याकडं. ती सांगेल त्या रीतीनं आम्ही ठिपक्या मांडायचो आणि मग तिच्या चिमटीतल्या शिरगोळ्याच्या पिठाची धार अशी गिरवायची तिच्या हाताबरहुकूम की पाहणाऱ्यानं तोंडात बोट घातलंच पाहिजे. म्हणजे इतकं आश्चर्यकारक तिच्या हातामध्ये कला होती. तिनं खूप परिश्रमानं ती जपली होती आणि वाढवली पण होती. आणि म्हणून काकू आमची खूप चांगल्या रांगोळ्या काढायची आणि तिला मदत म्हणून आम्ही सगळी कामं करायचो. पण आणि तिचं सगळं हातातली जादू बघून आम्ही सुद्धा आश्चर्यचकित व्हायचो. आमच्या शाळेत रांगोळीत हात बसलेली एक सीमा नावाची मुलगी होती, आमच्याच वयाची. एकदा आम्ही गावाबाहेरच्या तिच्या घरी भोंडला खेळायला गेलो तर तिथं वाखाच्या निरनिराळ्या सुंदर जिन्सा इथं तिथं पसरलेल्या आणि घरासमोर लांबच लांब कासरा तयार करण्यासाठी दोन्ही हात भरारा हलवत एकजण उभी, लाकडाच्या मुठींना अडकवलेला वाकाचा कच्चा धागा हिच्या हाताच्या अस्सल गिरक्यासरशी पीळ धारण करायचा आणि मग त्या टोकाला बसलेला माणूस हा पीळ एकात एक गुंफीत झकासपैकी दोरखंड तयार व्हायचा. फार सुंदर होती ही हातचलाकी. कितीतरी वेळ मी ते पाहत उभी राहिली. मी जेव्हा माझ्या मैत्रिणीकडं सीमाकडे गेले होते तेव्हा दोरखंड तयार करायची पद्धत मी बघितली. त्यांच्या हातातली चलाकी पाहून मला खूप आनंद झाला. मी तासन तास बघतच राहिली. ही हात चलाकी जी होती ही कला होती आणि ती त्यांनी वंश परंपरागत जपली होती. त्याचं कौतुक करावं तितकं थोडी होती. त्यांच्या हातामध्ये खूप चांगली कला असलेली माझ्या लक्षात आली तेव्हा. शिंकी, मुसकी, गोफण, चामट्या, दोर, कासरे, पिशव्या असलं काय काय शेतकऱ्यांच्या घरात लागणारं तिथं मस्तपैकी तयार व्हायचं. घेऊस वाटायचं, घेऊस वाटायचं. कांदे बटाटे ठेवायला सैल चौकोनातल्या वाखाच्या पिशव्या आमच्या घरी तिथून यायच्या. ताकाचा डेरा घुसळण्यासाठी रवीला लागणारी लहान धाटणीची दोरी तिथूनच यायची. अशा वेगवेगळ्या गोष्टी तिथं तयार व्हायच्या. तसं पाहिलं तर आमच्या शेतकरी घरात अशी कारागिरीची एक एक वस्तू लागायचीच. पिढ्यानपिढ्या आपली कोणतीही कला जोपासणारी आणि त्यावर आपला उदरनिर्वाह करणारी ही मंडळी आमच्याकडं नेहमी एरझारायची. बघा, ही हातात कला कसुरी असणारी ही मंडळी जी होती ही मंडळी खूप चांगली होती. खूप चांगल्या घरात लागणाऱ्या सगळ्या गोष्टी ते तयार करायचे आणि त्याच्यावरच त्यांचा उदरनिर्वाह चालायचा. त्याच्या आधारावरच ते स्वतःचं सगळं भागवायचं. सुतारानं यावं आणि लाकडी खेळणी देऊन जावं. लाखन, पालन, पाळणा आणून द्यावा. डाव रवी घेऊन यावं. घरातले खांब त्याच्याच हातचे, दरवाजे तोच करायचा. तीच गोष्ट शिंप्याची. आमचे कपडे तर तो शिवून आणायचाच, पण रंगीबेरंगी तुकडे पण घेऊन यायचा. आमची आजी बस त्यातून बाहुल्या करायची.
अंगडी, टोपडी, नऊ खणाची चोळी, पायघोळ, परकर, मुलांसाठी पांघरून, मोठ्यांसाठी वाकळ घरातच तयार व्हायची. लहान्यांसाठी नक्षीदार दुपटी ती अशी शिवायची की घरोघरची मागणी आलीच पाहिजे पाहिजेल. बारशाच्या वेळी कुंची तर अशी फैनाबाज शिवायची ती की माहेरवाशिनीचा रुबाब सासरी जोखला गेलाच पाहिजे पाहिजेल. गुणा गानांसह त्यांच्या ज्यांच्या त्यांच्याजवळ, गुणगानांसह ज्यांच्या त्यांच्याजवळ. बघा, खूप चांगल्या कला होत्या. म्हणजे ह्या गावातच सगळ्या माणसाच्या दैनंदिन जीवनात लागणाऱ्या सर्व कला ज्या आहेत, उपयोगाच्या वस्तू ज्या आहेत, ह्या उपयोगाच्या वस्तू अशा बनवल्या जायच्या आणि त्याचा उपयोग सामान्य माणसांना व्हायचा. आणि म्हणून अशा कला आपापल्या परिसरात जर असतील, आपल्या घरात पण काही कला असतील तर त्या जोपासल्या गेल्या पाहिजेत, त्या वृद्धिंगत झाल्या पाहिजेत. यासाठी सरोजिनी बाबरांनी हा खूप सुंदर पाठ लिहिलेला आहे. आणि म्हणून गावातल्या वस्तू, vocal to local to vocal, आणि म्हणून या लोकलच्या गोष्टी ज्या आहेत यांचा यांना वाढ मिळाल्या पाहिजेत, या वृद्धिंगत झाल्या पाहिजेत. आणि म्हणून हा या पाठाचा खूप सुंदर वर्णन लेखिकेनं केलेलं आहे. काही शब्दार्थ या पाठात येऊन गेलेले आहेत विद्यार्थी मित्रांनो. बघा तर मोगा, डेरा, तळ, तरळ, टिंगाणी, गाडगी मातीच्या विविध आकाराची वस्तू आहेत. बेंदर म्हणजे बैलपोळा, फळकूट म्हणजे लाकडी फळीचा तुकडा, तहानभूक हरकणे हरपणे, तहानभूक विसरून जाणे, फसगत फसणे, भुलवणे विसरणे, कामट्या बांबूच्या बारीक काड्या, सरावणे सराव होणे, वाहवा होणे स्तुती होणे, तोंडावर हसू फुटणे खूप हसू येणे, ऐटी मिरवणे तोरा गाजवणे, हेवा करणे मत्सर वाटणे, जोखला जाणे तुलना होणे, गुणांची कदर होणे. विद्यार्थी मित्रांनो, हे शब्दार्थ आहे, ते शब्दार्थ लिहा. हा पाठ इथं संपला. याची प्रश्न उत्तरं लिहा. पुढच्या तासाला काही स्वाध्याय आपल्याला पाहायचा आहे, तोपर्यंत हा पाठ वाचा. धन्यवाद.